नमस्कार मित्रांनो, गेल्या काही वर्षात म्युच्युअल फंडामधील गुंतवणूक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. जुलै 2024मध्ये म्युच्युअल फंडात SIPद्वारे गुंतवणूकदारांनी 23,000 कोटीहूनही अधिक गुंतवणूक केली आहे. यावरूनच याचं महत्त्व अधोरेखित म्हणजेच कळत आहे की मात्र अनेकदा इच्छा असूनही कमी उत्पन्न असलेल्या लोकांना यात गुंतवणूक करता येत नाही. अशा छोट्या गुंतवणूकदारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. LIC mutual fund लहान रकमेची सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजेच SIP आणण्याची योजना आखत आहे. तर कंपनी दैनिक दिवसाला ही 100 रुपयाची SIP योजना सुरू करण्याचा विचार करत आहे. यामध्ये फंड हाऊससाठी सध्याच्या मर्यादा 300 रुपये आहे. कंपनीने MD आणि CEO RK झा यांनी ही माहिती दिलेली आहे. तर बाजार नियामक Securities and Exchange Board of India यामध्ये लहान SIPचे समर्थन करत आहे, जेणेकरून जास्तीत जास्त गुंतवणूकदार यात येऊ शकतील. अलीकडे सेबीच्या अध्यक्षा माधवी पुरी बुच मायक्रो SIPबद्दल बोलल्या होत्या. यामध्ये रोजंदारीवर काम करणारेही घेतील या योजनेचा लाभ. तर कसे घेतील ते बघू. मुंबईत मॅन्युफॅक्चरिंग फंडावर NFO launch करण्यासाठी आयोजित कार्यक्रमात बोलताना RK झा म्हणाले की AMC registrar KFintech सर्व्हिसेससोबत काम करत आहेत. LIC mutual फंडाची सध्याची किमान SIP रकमेची मर्यादा ही दिवसाला SIPसाठी 100 रुपये आणि महिन्यासाठी SIP ही 200 रुपये करण्याची योजना आहे. शेअर बाजारातील तेजीचा फायदा समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावा हा उद्देश यामागील असल्याचे RK झा म्हणाले. तर LIC mutual fund AUM वाढेल, तर कसा वाढेल ते बघू. झा म्हणाले की फंड हाऊसने या आर्थिक वर्षाच्या अखेरीस 35,000 कोटी रुपयावरून 65,000 कोटी रुपये आणि 2025 आणि 2026 या आर्थिक वर्षाच्या अखेरीस 1 लाख कोटी रुपयापर्यंत व्यवस्थापनाखालील मालमत्ता म्हणजेच AUM वाढवण्याचे लक्ष्य ठेवले आहे. तर SIP म्हणजे काय ते बघू. SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन.
म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजेच SIP. तर SIP अंतर्गत गुंतवणूकदार नियमित अंतराने ठराविक रक्कम गुंतवतो आणि तुमच्या बँक खात्यातून ठराविक रक्कम वजा केली जाते, म्हणजेच डिपॉझिट केली जाते आणि SIPमध्ये गुंतवणूक केली जाते. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.